जानेवारी महिन्याच्या सुरुवातीलाच शेगाव तालुक्यामध्ये जवळजवळ दहा बारा गावामध्ये केस गळतीची बातमी आपण सगळ्यांनी वाचली. त्यावर उपाययोजना केल्या गेल्या, परंतु त्या कुचकामी ठरल्या. मद्रासची टीम आली, दिल्लीची टीम आली, आयुषची टीम आली, आय सी एम आरची टीम आली, परंतु एवढं सगळं झाल्यानंतरही अजूनही त्यामध्ये दिवस गेल्यानंतर गावं वाढले, रुग्ण वाढले, परंतु ते ता बरे काही झाले नाही, केस तरी आले. परंतु या पाठीमागचं नेमकं कारण काय हे शोधण्याचा प्रयत्न हा अनेकांनी केला. आय सी एम आरचा अहवाल तयार आहे असंही आम्हाला कळालं, परंतु मग तो केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडे दिल्यानंतर तो अद्यापपर्यंत जाहीर का केला जात नाही? कारण खामगावच्या गोडाऊनमध्ये असलेला गहू तो संबंधित वितरण व्यवस्थेनं ज्यावेळेस वाटला त्यावेळेस त्या गव्हामध्ये अत्यंत विषारी सेलेनियमसारखा एक प्रकार त्यामध्ये आढळला आणि म्हणून अचानक केंद्राच्या टीमही आल्या. रात्रीच ते नागपूरला उतरले विमानानं आणि तातडीने येऊन त्यांनी त्याचे नमुने नेले. नमुने नेल्यानंतर त्या ठिकाणी अहवाल असा आला की यामध्ये सेलेनियम आहे. जर आमच्या जिल्ह्याला सेलेनियमसारखा विषारी द्रव्य म्हणा, धातू म्हणा, जर खाऊ घातलं जात असेल गोरगरिबांना तर निश्चितपणे आमच्या आरोग्याशी ही चेष्टा त्या ठिकाणी केली जात आहे. म्हणून नुसतं खामगावच्या गोडाऊनमध्ये वितरित केला गेलेला हा गहू जर त्या परिसरातील लोकांचे केस गाळत असेल तर त्याहीपेक्षा भयानक बिमाऱ्या, आजार अनेक ठिकाणी उद्भवू शकतात. म्हणून असा सेलेनियम असलेला गहू बराच काळपासून गोडाऊनमध्ये पडत असलेला गहू हा राज्यामध्ये नाही देशामध्येही अनेक ठिकाणी असू शकतो. म्हणून तो त्वरित त्या ठिकाणी प्रत्येक जे आमचे गोडाऊन्स आहेत आमच्या अन्नधान्य महामंडळाचे, त्या ठिकाणी चेक करून त्वरित तो विड्रॉल करण्यात यावा, जेणेकरून लोकांच्या जीवाशी त्या ठिकाणी होत असलेला खेळखोंडाबा लोकांच्या जीवाचा थांबेल. आणि निश्चितपणे यामध्ये काहीतरी गौडबंगाल आहे, नाही तर अद्यापपर्यंत आमच्या आयुष मंत्र्यांनी हा अहवाल जाहीर केला असता. माझं आव्हान आहे त्यांना की त्वरित आपण उद्याच पत्रकार परिषद घ्या, प्रेस घ्या, काय करायचं ते करा, परंतु हा अहवाल जनतेपर्यंत येऊ द्या. अन्यथा लोकांचे जीव या ठिकाणी जातील आणि याला जबाबदार केवळ आणि केवळ तुम्ही खासदार या जिल्ह्याचे, ज्यांना मंत्रिपद मिळालेलं आहे तेच राहतील, असं या ठिकाणी मी नमूद करतो.